नमस्कार. आजीचं पितळ उघडं पडल्यामुळे आजी खूपच घाबरलेली असते. सुमित्रा आजीवरती खूपच चिडलेली असते. सारंग सुमित्राला म्हणत असतो, आई, जानकी वहिनी तुला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तू मात्र तिच्यावरती अविश्वास दाखवलास आणि बघितलं शेवटी काय झालं ते. अगं ही आजी दिसते तशी नाही आहे ग, मला तर माहिती आहे ना ही काय काय पराक्रम करते ती, पण खरं सांगायचं तर तुझा विश्वास बसणार नाही म्हणून म्हणून मी गप्प होतो, पण आता कळलं ना तुला नक्की काय चालू होतं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, सारंग सारंग अरे असं नको बोलूस, तुझा संसार सुखाचा व्हावा आणि ऐश्वर्या या घरात यावी एवढंच माझं काय ते विचार होते. तेव्हा लगेच सारंग बोलतो, गप्प बस, अगं त्या ऐश्वर्याशी नातं मी स्वतःहून तोडलंय, तरीसुद्धा तुला असं वाटतं का त्या ऐश्वर्यासोबत मी कायम राहीन? अगं ती ऐश्वर्या त्या लायकीचीच नाहीये. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, आई बस कर आता आणि तुझी ही नाटकं आहेत ना बंद कर आणि निघ इथून, कारण तुझ्यामुळे माझ्या घरावरती आलेली संकटं मला पाहायची नाही आहेत आई, त्यामुळे तू इथून निघून गेलीस तरी बरं होईल. तेव्हा मात्र आजी बोलते, जानकी जानकी अगं माझं चुकलं. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय आहे ना आजी, तुझं नेहमीच चुकत असतं, पण तुला मात्र ती गोष्टच समजत नाही. तुला स्वतःचं तेच खरं करायचं होतं ना, त्या ऐश्वर्याला मदत करायची होती ना, केलीस ना, बघितलं शेवटी काय झालं ते. रणदिवे कुटुंबाला महिन्याच्या शेवटी घरातून बाहेर पडावं लागणार आहे. काय करणार आहोत आपण, बोल ना, काय करणार आहोत? प्रॉपर्टीचे खरे पेपरच तू तिच्याजवळ the less. तेव्हा मात्र सुमित्राला खूप राग येतो आणि सुमित्रा जानकीजवळ जाते आणि जानकीला म्हणते, जानकी आता काय करायचं? म्हणजे हे सर्व माझ्या आईमुळे झालं मला माहिती आहे, पण आता काय करायचं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगायचं तर आई मला समजत नाहीये काय करावं ते, पण आता मात्र शांत बसून चालणार नाही, आपल्याला वेळीच काही ना काहीतरी हालचाल केलीच पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, आपण नक्कीच ऐश्वर्याला चांगलंच तोंडावर पाडू आणि आपलं हे घर परत मिळवू. तेव्हा मात्र जानकी बोलते, नाही हे एवढं सोपं नाही आहे, आता तर मला खूप भीती वाटायला लागली, असं वाटायला लागलं की नाही काहीतरी खूप मोठं वादळ येणार आणि त्या वादळाला सामोरं जायला आपण तयार जरी असलो ना तरीसुद्धा आपण रस्त्यावर येणार असंच मला वाटतंय. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तूच जर का असं बोलायला लागलीस तर आम्ही काय करायचं? जानकी अगं जरा तरी विचार कर ना. तेव्हा जानकी बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आहे आणि प्लीज जरा शांत राहा.
तर इकडे सुमित्रा आजीला म्हणत असते, आजी तू आता मात्र इथून निघायचं, कारण काही झालं तरी तू मला या घरात नको आहेस.
आई.
आई प्लीज तू स्वतःहून इथून निघून जा, मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा सुमित्राचे आणि नानासाहेबांचे आजी पाय धरत असते आणि म्हणत असते, प्लीज इतकी वर्ष मी तुमच्या इथेच राहिले आणि आता जर का तुम्ही मला घराबाहेर काढत असाल तर मी जाऊ तरी कुठे? मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, मला इथेच राहू दे. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, या गोष्टीचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास आई, पण नाही, तू मात्र आधी या गोष्टीचा विचारच केला नाहीस. असं का वागलीस तू? खरंच तुझ्या मनाला विचार, तुझ्या अशा वागण्यामुळे काय झालंय ते. आता मात्र मला तुझ्याशी बोलायचं नाही आई, प्लीज इथून जा.
तेव्हा नानासाहेब
बोलतात, सासूबाई तुम्ही सुमित्राचे आई म्हणून मी प्रत्येक वेळेला तुम्हाला पाठीशी घातलं, कायम तुमच्यासोबत उभा राहिलो, तुमच्या सगळ्या चुकांकडे मी दुर्लक्ष केलं, पण शेवटी काय झालं, तुम्ही मात्र चुका करतच गेलात आणि आम्ही मात्र त्या सहन करत राहिलो. पण आज मात्र कळून चुकलं सासूबाई, तुम्ही चुकीचंच वागत होतात आणि त्याच वेळेला आम्ही काय ते बोलायला पाहिजे होतं. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग येतो. सुमित्रा मोठ्याने बोलते, बस झाला, तुम्ही आता जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या सर्व गोष्टींसाठी मी नाही माफ करणार तुम्हाला. खरं सांगायचं तर तुम्ही त्याच वेळेला जर का आईला तिची लायकी दाखवून दिली असती तर कदाचित आज ही वेळच आली नसती.
तेव्हा लगेच नानासाहेब म्हणतात.
खरं सांगायचं तर लायकी कुणाला दाखवून द्यायची? आता खरं तर मला या विषयावरती वाद नाही घालायचा आहे. सुमित्रा, तुझी आई या घरातून बाहेर निघून गेलेलीच बरी. तेव्हा मात्र जानकी आजीकडे बघत असते. त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, जानकी कोणासाठीही तुझा चांगुलपणा दाखवू नकोस आणि चांगुलपणा दाखवायची आता गरज नाही आहे जानकी. तेव्हा जानकी बोलते, नाही नाही, आता मी चांगुलपणा दाखवणारच नाही, कारण आजीने आजपर्यंत जे काही केलंय ना त्या सर्व गोष्टींकडे मी दुर्लक्ष केलं, पण आज मात्र माझा संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येईल या पद्धतीने ज्या पद्धतीने त्या वागल्यात ना त्यासाठी मी त्यांना माफ करणार नाही. तेव्हा मात्र आजी बोलते, जानकी अगं तू तरी निदान अशी बोलू नकोस. त्यावेळेला जानकी बोलते, बस झालं, मला आता या विषयावरती वादच घालायचा नाही आहे, आजी प्लीज तुम्ही जा. त्यावेळेला नानासाहेब म्हणतात, ह्या असं ऐकणार नाहीत. आणि नानासाहेब स्वतः आजीचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकतात.
तेव्हा मात्र आजी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, नानासाहेब अहो काय करताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतंय नानासाहेब? नानासाहेब जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र नानासाहेब मोठ्याने बोलतात, मला कसलाच विचार करायचा नाही आहे सासूबाई. तुमच्यासारख्या बाईला मला या घरातच ठेवायचं नाही आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही आहे. तेव्हा लगेच आजी बोल बोलते, नानासाहेब सुमित्रा प्लीज मला समजून घ्या. तेव्हा सुमित्रा बोलते, नाही आई, माझ्या कुटुंबाला जर का तुझा त्रास होत असेल तर तू गावाला जाऊन राहिलेलीच बरी. तू काळजी करू नकोस, तुझी सगळी व्यवस्था मी करेन. तुला तुला महिन्याला पैसेसुद्धा पाठवेन, पण मला तू आता या घरात नको आहेस. तेव्हा मात्र आजी बोलते, सुमित्रा अगं आई आहे मी तुझी. तेव्हा सुमित्रा बोलते, आई आहेस म्हणूनच तुझी एवढी व्यवस्था करते. खरं सांगायचं तर तू माझ्याशी जे काही वागलेस ना ते बघता मला तुला आई म्हणण्याची सुद्धा लाज वाटते आणि मला तर तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. आत्ताच्या आता तू इथून निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र आजीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, तिचे डोळे भरलेले असतात. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बघितलं आजी, शेवटी स्वतःची काय अवस्था करून घेतली. हेच जर का तुम्ही नीट वागला असतात ना तर कदाचित ही वेळच आली नसती. आजी तुम्हाला हे वागून काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता मात्र तुम्ही तुमचीच वाट लावून घेतलीत की नाही बघा. त्यावेळेला आजी खूपच चिडलेली असते. आजी मोठ्याने बोलते, बस झालं जानकी, जानकी तू जर का यांना समजवलं असतंस तर बरं झालं असतं, पण नाही, तुला मात्र यांना समजवायचंच नाही आहे. तुला मी या घरातूनच गे- गेलेली पाहिजे ना. ठीक आहे जानकी, पण मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा जानकी बोलते, काय चाललंय काय आजी तुमचं? अहो तुम्ही असं का वागताय? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी ऋषिकेश ऐश्वर्याला पुरून उरतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.